श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवाने आशीर्वादित करण्यासाठी तुमची निवड केली आहे. जर तुम्ही या संदेशापर्यंत पोहोचला आहात तर पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी सुखाची आशा निर्माण करणारे आणि आनंद प्रदान करणारे असू शकतात. जर तुमचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास आहे तर पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यातून मिळणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी खूप काही देणारे आहेत, ज्यामुळे तुम्हाला जीवनातील तुमचा उच्च स्तर प्राप्त करण्यासाठी मार्ग दाखवणारे आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्हाला ज्या काही इच्छा आहे, अपेक्षा आहे, त्या पूर्तीसाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशाने भरणारे आशीर्वाद यात आहेत. म्हणूनच पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, कधीकधी तुला असे वाटत असेल की काही गोष्टींपासून तू वंचित आहेस. तुझ्या आयुष्यात काही अशा घटना घडल्या आहेत ज्यामुळे तुला एकाकीपणा, त्रास आणि काही अशा गोष्टी मनाला छेदून गेल्या आहेत ज्यामुळे तुला त्रास होत आहेत. पण लक्षात घे, त्या सर्व काही गोष्टी तुझ्यापासून आतापासून दूर जाणार आहेत. जर तुम्ही विश्वास ठेवला तर सर्व काही बदलेल, पण विश्वासच दाखवला नाही तर काहीही बदलणार नाही. म्हणून सर्वप्रथम जे काही करता त्यावर विश्वास ठेवा. देवाच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, माझा तू सर्वत्र शोध घेत आहेस, पण तुझ्या जीवनाला पूर्णत्व देण्यासाठी, तुला आशीर्वादित करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. त्या अशांततेकडे लक्ष देऊ नकोस. तुझ्या मनात निर्माण होणाऱ्या अशांततेला दूर करण्यासाठी आज मी तुझ्यापर्यंत आलो आहे. माझ्या हृदयात तुझ्यासाठी खूप आनंद आहे, आशीर्वाद आहे, ते स्वीकार कर. आनंदाचा चिरंतर आणि खूप काही तुझ्या जीवनात प्रवेश होणार आहे. त्यासाठी तू तयार आहेस? जर तयार असशील तर होय म्हण. शब्दांनी आठवण ठेव, तुझ्यासमोर अनेक आव्हाने उभी ठाकतील, त्यामुळे तुला हरायचे नाही तर जिंकायचे आहे. कठीण वाटू शकते, पण त्या प्रत्येक क्षणी तुझा देव तुझ्यासोबत असेल. अगदी तुझ्याजवळच. मी तुला कधीही एकटे सोडणार नाही. जेव्हा तू तुझ्या डगमगत्या पावलांना पुढे टाकतोस तेव्हा मी तुझ्यासोबत आहे. घाबरून जाऊ नको, कारण कधीकधी तुझ्या वाट्याला काही त्रास असू शकतो, पण तो दूर करणारा माझा आशीर्वाद तुला मिळेल, तुला प्राप्त होईल आणि तुझ्या जीवनात खूप काही परिवर्तन होईल. सामर्थ्यशाली हो, कारण मी तुझ्यासोबत आहे.
देवांच्या या पवित्र संदेशावर विश्वास ठेवा. तुम्ही नकारात्मकतेपासून दूर व्हाल. देव तुम्हाला काहीतरी देत आहेत जे तुम्ही स्वीकार करायला हवे. हे छोटंसं माध्यम आहे हा संदेश तुमच्यापर्यंत येणे, मार्गदर्शन करणे होय. देवाचे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत आल्यास त्याला स्वीकार करा. कधीकधी काही गोष्टी तुमच्या हाती नसतात, पण तुम्हाला वाटते की प्रत्येक गोष्ट माझ्या हाती आहे. असे असले तरीही काही गोष्टी येणाऱ्या स्वीकार करा. तर बघा, आज स्वामी तुम्हाला काय सांगत आहेत. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, आयुष्यात काही संयम ठेवा, कारण प्रत्येक गोष्ट ही वेळ आल्यावर होणारच आहे. प्रत्येक दिवशी प्रयत्नशील राहून आपलं काम अजून चांगलं करत राहा. तुम्हाला त्याचा अनुभव नक्कीच मिळणार आहे. लक्षात घ्या बाळांनो, ज्याप्रमाणे पानवळ गळून जाते आणि नवीन पालवी झाडाला फुटून एक नवीन चैतन्यमय झाड दिसू लागते, त्याचप्रमाणे काही त्रास निघून जाऊन तुमचे जीवन सुखद अनुभव देणारे ठरते. लक्षात ठेवा, दुसऱ्यापेक्षा आपल्या कार्यांना कमी लेखू नका, कारण इतर लोक फक्त काही गोष्टींना नावे ठेवण्यासाठी असतात. तर तुम्ही कार्य करत राहा. कितीही कार्य छोटे वाटत असले तरीही त्याचा अभिमान ठेवा, त्यावर कार्य करत राहा. काही गोष्टींमुळे मनाला त्रास करून घेऊ नका. काही लोकांची सवय असते की ते निरंतर कुणात तरी दोष शोधत असतात आणि त्यांना नावे ठेवत असतात. तसे करत असणाऱ्यांकडे दुर्लक्ष केलेले कधीही चांगलेच. कोणत्या कोणत्या गोष्टींचा अहंकार, गर्व दाखवू नका. सेवा करा, भक्ती करा, तेच तुमचं नशीब बदलू शकतं. जर तुम्ही तुमच्या प्रयत्नांवर ठाम आहात तर कुणीही तुमच्या हातातलं काहीही घेऊ शकत नाही. कधीकधी देव भोग निवारण्यासाठी काही अशा गोष्टी तुमच्यापुढे आणतात ज्या तुम्हाला सहन देखील करता येणे अवघड असते, पण देवावर विश्वास ठेवल्यास त्या अगदी कठीण गोष्टी देखील तुमच्यासाठी सहज आणि सोप्या रीतीने सहन केल्या जातात. काही योगायोग घडतात ज्यामुळे तुम्ही त्यांना चमत्कार म्हणता. होय, कारण ते सर्व काही देवाकडून येते. देव खूप काही तुम्हाला देऊ पाहत आहे. ते जर तुम्ही स्वीकार केले तर तुम्ही निरंतर आनंदित राहाल. म्हणूनच देव म्हणतात, मागील काळात काय घडून गेले आहे किंवा तुम्ही काय गमावले आहे याकडे जास्त दुर्लक्ष पुरवत बसू नका. त्यापुढे पुढे जा, पुढे काय घडत आहे ते करा आणि वर्तमानात जगा. वर्तमान तुमच्यासाठी सर्वोत्तम संधींनी भरलेला असेल. तुम्ही केलेल्या प्रयत्नांमध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. कधीकधी तुम्ही देवावरचा विश्वास कमी करता आणि तुमच्यासोबत घडत असलेल्या गोष्टींकडे जास्त लक्ष पुरवता आणि कोण तुमच्याकडे काहीतरी नकारात्मक पाठवतं त्याकडेही तुमचं दुर्लक्ष करत नाही. त्यामुळे तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात.
जर तुमचाही देवावर विश्वास आहे तर नकारात्मक गोष्टींकडे विचार देऊ नका, तर सकारात्मक विचारांवर निरंतर लक्ष ठेवा. तुमच्या दिशेने काय चांगले येत आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न करा. लक्षात ठेवा, देव कधीकधी आशीर्वाद पाठवतो, त्याचे रूपांतर कशात तरी करतो. जसे की आज हा आलेला संदेश जर तुम्ही दुर्लक्षित केला तर तुम्ही खूप काही गमावू शकता. पण माझ्या देवावर संपूर्ण विश्वास आहे, देवाच्या मार्गदर्शनावर विश्वास आहे असे जर मानलेस तर त्या सर्व काही गोष्टी बदलू शकतात. सध्या जे काही चालू आहे त्यात वाईट शोधू नका, तर चांगले शोधणे सुरू करा. तुमच्यापासून एखादे नाते दूर गेले असेल तर जाऊ द्या, कारण ते जाण्याची वेळ निश्चित आली असेल, कारण ते देवाने ठरवलेले आहे. आणि तुमच्याकडे काही येत असेल जे चांगले आहे, सुखद आहे, आनंदी आहे, त्याचा स्वीकार करा, कारण ते तुमच्यासाठी देवाने निवडलेले आहे, तुम्हाला आशीर्वादित बाळ ठरवले आहे. तुमचा भाग्योदय निश्चितच होणार आहे. देव म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. तुमची जी काही परिस्थिती आहे त्याबद्दल काही तुमच्या अपेक्षा आहेत, काही तुमच्या गोष्टी आहेत ज्यामुळे तुम्हाला पुढे जाणे काही गोष्टींबद्दल अवघड वाटत आहे. पण देव तुम्हाला आज सांगतात की अवघड नाही, तर मी तुझ्यासाठी ते सोपे करून देत आहे. पुढे चालत राहा, कारण तुझी प्रतीक्षा लवकरच संपेल. कधीकधी काही गोष्टींवर विश्वास ठेवणे कठीण जरी असले तरी विश्वास ठेवावा, कारण ते सत्यात उतरणार आहे. तुम्ही आशीर्वादित बाळ आहात, कारण देव तुमच्यासोबत आहे. तुमच्या आयुष्यात काही हालचाली घडत आहेत, जे परिवर्तन घडत आहे ते तुमच्या सुखांसाठी घडत आहे. कधीकधी मनात खूप काही अंधार होतो, खूप काही प्रश्न एकत्र येऊ लागतात आणि तुम्ही विचलित होऊन जाता. तेव्हा देव तुम्हाला शांत करण्यासाठी सांगतात की विश्वास ठेवा, विश्वासात सर्व काही आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर अगदी क्षणार्धात मी चमत्कार करेन आणि तो तू स्वीकार करशील. तुटत असलेल्या नात्यांना तुम्ही परत एकत्र करू शकता. तुमचा विश्वास पाहिजे की हे नाते माझ्यासाठी आहे, या नात्यातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हे सर्व काही माझ्यासाठी आहे आणि त्याचप्रमाणे मी ज्याचा स्वीकार करतो मीही त्याचप्रमाणे दिले पाहिजे. जर तुम्ही देण्याची भूमिका केली तर तुम्हाला मिळणारही तसेच आहे. देव म्हणतात, तुझी बाजू मी निरंतर राखतो, पण कधीकधी तुझ्या मनाला कुठेतरी आवरही घालायला हवे. तुम्ही कधीकधी अशा काही गोष्टी मागता जे आज तुम्हाला शक्य नाही, पण त्याच्यावर प्रयत्न केल्यास तुम्ही यशस्वी होऊ शकता.
काही नकारात्मक लोक, काही नकारात्मक ऊर्जा वाट पाहत आहे की तुम्ही हरावे, तुम्ही मागे राहावे. पण खरंच तुम्ही हरणार आहात का? तर नाही, कारण देव तुमच्या बाजूने कार्य करत आहे. देव तुम्हाला वर उचलतो, देव तुम्हाला लक्षात घेतो आणि देव तुम्हाला तुमच्या नुकसानापासून दूर करतो. तुमची ती नाती तुमच्या जवळ असतील. तुम्ही जे कार्य शोधत आहात ते तुम्हाला लवकरच मिळेल. तुम्ही कितीही रडला असाल तर पुढे आनंदी असाल, हसाल, कारण देव देवाचे आशीर्वाद पाठवत आहे. चमत्कार घडणार आहेत, कारण देवाची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर होत आहे. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास ठेवल्यास तुला बाकीचे काही करावे लागणार नाही. फक्त तुझा श्रद्धा आणि विश्वास पुरेसा ठेव, कारण जेव्हा लोक तुला हरवू पाहतात तेव्हा मी तुझा विजय करतो. जेव्हा कुणी तुला खाली पाहतं तेव्हा मी तुला उंचावतो. बाळा, लक्षात ठेव की कधीकधी तुझे कर्म तुला खूप उंचावण्यासाठी येत आहेत, तेव्हा कर्म करत राहा, पुढे चालत राहा. खूप काही क्षितिजावर तुझ्यासाठी तुझे स्वप्न पूर्ण करणारे आशीर्वाद आहेत. ते झेप घेऊन पुढे स्वीकार कर, कारण झेप तुलाच घ्यायची आहे. तुझा देव तुला मार्गदर्शन करू शकतो, पण त्या मार्गावर पाऊले तुला चालावी लागतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. मनातील नकारात्मक विचार काढून टाक, पुढे चालत राहा. सर्व काही चांगलंच होणार आहे. काही बदल घडणार आहेत जे तुमच्या चांगल्यासाठी घडत आहेत. तुम्हाला लाभाचे परिवर्तन पाहायचे आहे. होय, पुढील काळात तुम्हाला लाभही होईल. होय, देव जे काही आशीर्वाद देत आहे ते स्वीकार करा, आनंदी व्हा. स्वामी माऊलीचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, ब्रह्मांड नायका, मी आशीर्वाद स्वीकार करतो असे टाईप करा. देवावर, स्वामी शक्तीवर इतका विश्वास ठेवा. आपले कर्म करत राहा की कोणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. देवाची प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थनेचे बळ तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातात. सर्व काही चांगलंच होणार आहे. तुमची श्रद्धा, भक्ती वाढवा आणि देवाचे नामस्मरणही वाढवा. त्यामुळे तुमच्यासमोर सगळं काही उकल होईल आणि तुम्ही स्थिर व्हाल मनाने आणि तुमच्या कार्यात देखील. स्वामी माऊलींचे असेच संदेश ऐकण्यासाठी स्वामी माऊलींच्या या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.